ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात ते पाहूया. ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात? अभ्यासासी काही सर्वथा दुष्कर नाही, म्हणून तू मज ठाई अभ्यासे मुळ. गाथेमध्ये तुकाराम महाराज काय म्हणतात? असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. समर्थ रामदास स्वामी दासबोधात काय म्हणतात? केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे, अभ्यासे प्रगट व्हावे, नाही तरी झाकोनी असावे, प्रगटोनी नासावे हे काही बरे नव्हे. कळलं का सर्वांना? स्वामी विवेकानंद काय म्हणतात? चारित्र्याचा विकास करणे म्हणजे खरे शिक्षण. महात्मा फुले माहिती आहे सर्वांना? ते काय म्हणतात? विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले आणि वित्तामुळे शूद्र खचले. इतके सारे अनर्थ कुणी केले? एका अविद्येने केले. 3 जानेवारीला काय असतं ताई? असे बसा सर्वजण. 3 जानेवारीला काय असतं? बालिका दिन. कुणाच्या नावाने असतो? सावित्रीबाई फुले यांच्या नावाने. त्या काय म्हणतात? जयास विद्या नाही ज्ञान नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असोनी चालत नाही, तयास मानव म्हणावे का? 14 एप्रिलला काय असतं बाळांनो? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, जन्मदिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात? शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिक्षण हे कशाचं दूध आहे माहिती आहे तुम्हाला? कशाचं आहे? वाघिणीचं दूध आहे. आणि हे जो प्राशन करतो तो जीवनात गुरगुरल्याशिवाय राहत नाही. बोलवलं समजलं सर्वांना? भारताचे माजी राष्ट्रपती, थोर संशोधक, मिसाईल मॅन डॉक्टर APJ Abdul Kalam काय म्हणतात? खुद को कर बुलंद और दुनिया को दे आनंद, तकदीर के पहले खुदा बंदे से पूछे, बता तेरी रजा क्या है. ते पुढे काय म्हणतात? खुशी को खुशी मत समझो, गम को गम मत समझो, अगर दुनिया में आगे जाना है तो किसी के सामने खुद को कम मत समझो. बोललं समजलं सर्वांना? ते पुढे काय म्हणतात? लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी. हा, हुशार मुलं आहेत बरं का. वरवे शाळेतील सर्व मुलं हुशार आहेत. त्याच्यानंतर मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, यूं ही तो पंखों से कुछ नहीं होता, हौसले से उडान होती है. बोललेलं समजलं ना सर्वांना? सद्गुरू वामनराव पै काय म्हणतात बाळांनो? ज्ञान हे शस्त्र अस्त्र शास्त्र आहे, ज्ञान हे शक्ती बल सामर्थ्य आहे, ज्ञान हे धन संपत्ती ऐश्वर आहे आणि ज्ञान हा देव ईश्वर आणि परमेश्वर आहे बाळांनो. म्हणून तुम्ही ज्ञानी व्हा, हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे. आलं का लक्षात सर्वांच्या? सगळेजण अभ्यास करणार? रोज करणार? ठीक आहे. तर आता या अभ्यासावर आपल्याला संतांनी जे सांगितले ते मी तुम्हाला सांगितलं. तर चला तर मग अभ्यास आपण कसा करावा याविषयी आपण जाणून घेणार आहोत. अभ्यासाच्या पाच पद्धती आहेत. किती पद्धती आहेत बाळांनो? एकूण पाच पद्धती आहेत. पहिली पद्धत आहे 3R formula. म्हणजे काय? रीड, रिमेंबर, रिप्रोड्यूस. पुन्हा पुन्हा वाचा, वाचलेलं लक्षात ठेवा, वाचलेले लक्षात ठेवलेले कागदावर लिहून काढा. बोललेलं समजलं सर्वांना? अभ्यासाची दुसरी पद्धत आहे पॅराग्राफ परिच्छेद 10-15 ओळीचा असेल तो तो लक्षात राहण्यासाठी मुलं पाठांतर करतात. पाठांतर करण्यासाठी अभ्यास करायचा नसतो, तो तो विषय समजावून घ्यायचा. 10-15 ओळीचा पॅराग्राफ परिच्छेद लक्षात ठेवण्यासाठी एकदा, दोनदा, तीनदा तो पॅराग्राफ परिच्छेद व्यवस्थित वाचा. ती बाई तुमच्याकडून तुमचा ते सराव करून घेतील आणि दोन किंवा चार ओळीमध्ये त्याचा सारांश काढा. आणि एकदा का सारांश लक्षात आला की तुम्ही 10-15 ओळी जशाच्या तशा लिहू शकता. सोपं आहे का अवघड आहे बाळांनो?
Very good. अभ्यासाची तिसरी पद्धत, आपल्या बाई उद्या तुम्हाला जे शिकवणार आहे ते आदल्या दिवशी घरी लक्षपूर्वक एकदा, दोनदा, तीनदा वाचा. इथं आल्यानंतर लक्षपूर्वक ऐका, घरी गेल्यानंतर परत वाचा. एका धड्याची उजळणी किती वेळा होईल बाळांनो? 3 वेळा. बुद्धीचा स्लॅब कधी लिकेज होईल का? नाही होणार. समजलं सर्वांना? पण मात्र आपल्या बाईंना विचारायचं उद्या तुम्ही काय शिकवणार आहे. बोलवलं समजलं सर्वांना? अभ्यासाची चौथी पद्धत आहे, आपल्या वर्गातील हुशार मुलांनी वर्गातील गरजू मुलांना शिकवायचं. उदाहरणार्थ त्रिकोणाला बाजू किती असतात? 3. चौकोनाला बाजू किती असतात? 4. आपल्या जिल्ह्याचं नाव काय आहे? पुणे. आपल्या राज्याचं नाव काय? महाराष्ट्र. आपल्या देशाचं नाव काय? Very good. आणि भारताचे पंतप्रधान कोण आहेत? अरे वा, किती मुलं हुशार आहेत. वरवे शाळा खरोखर आदर्श शाळा आहे बरं काही. आणि बघा, मग हे तुम्ही काय करायचं, हुशार मुलांनी कुणाला शिकवायचं? वर्गातील गरजू मुलांना. बोलायला समजलं सर्वांना? अभ्यासाची पाचवी पद्धत बाळांनो, एकमेकांनी एकमेकांना धड्याखालचे प्रश्न विचारायचे. बोललेलं समजलं सर्वांना? कशा खालचे प्रश्न विचारायचे? अभ्यासाच्या पद्धती किती झाल्या? 5. तर ठीक आहे मॅडम, आपण स्थानापन्न व्हावं. खूप.